अनुसूचित जाती आरक्षणाचे उपवर्गीकरण करावे या मागणीसाठी सकल मातंग समाजाच्या वतीने मुंबईच्या आझाद मैदानावर जनआक्रोश महाआंदोलन करण्यात आले. या आंदोलनासाठी राज्यभरातून समाजाचे नेते आणि बांधवांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. या प्रश्नासाठी सकल मातंग समाजाच्या नेत्यांची मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये लवकरच उच्चस्तरीय बैठक घेऊन त्वरित निर्णय घेतले जातील. उपवर्गीकरणाबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचे पालन महायुतीचे सरकार निश्चित करणार असल्याचे आश्वासन भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मातंग समाजाला दिले आहे.
चौदा एप्रिलला तेलंगणा राज्याने, जे राज्य ह्या देशामध्ये सर्वात शेवटी जन्माला आलं, ज्या राज्याची दोन हजार नऊला स्थापना झाली, त्या तेलंगणा राज्याने देखील या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाचा आदर राखत आरक्षणाचं उपवर्गीकरण केलेलं आहे.
दोन हजार पंचवीसच्या आतमध्ये जर हे आंदोलन मिळालं नाही तर आणखी तीव्र आंदोलन खऱ्या अर्थानं होतील, लोक रस्त्यावर येतील, लोक मंत्रालयात येतील आणि आम्ही आमदार म्हणून त्या विधिमंडळात पहिले त्या ठिकाणी आम्ही आमदार म्हणून त्या ठिकाणी उग्र आंदोलन करणारे आम्ही असू.
आणि ही आरपारची लढाई आहे. ही तामिळ आमच्या तामिळनाडूमध्ये तामिळनाडूच्या सरकारनं तिथं असणाऱ्या एस सीमध्ये अबकडं वर्गीकरण केलेलं आहे. जो आरक्षणापासून वंचित आहे त्याला या त्या विकासाच्या प्रवाहामध्ये आणण्याचं काम तामिळनाडूतल्या सरकारनं केलेलं आहे. मग महाराष्ट्र सरकार का करत नाही? निव्वळ कमिटी नेमायचं, आयोग नेमायचं, तोंडाला पानं पुसायचं काम हे सरकार करायला लागलेलं आहे. त्यामुळे सगळा तमाम समाज या आझाद मैदानावरती एकत्रित येऊन सरकारला या ठिकाणी मातंगांना आणि सगळ्या एस सीमधल्या सगळ्या जाती इथं या मैदानावरती एकत्रित होऊन सरकारच्या विरोधामध्ये या ठिकाणी आवाज उठवायला लागले.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सकल मातंग समाजाच्या अबकडई वर्गीकरण आरक्षण यांच्या भव्य मेळाव्यात आझाद मैदाना येथील हे आरक्षण होणारच असे आश्वासन दिलेले आहे. काल आझाद मैदानावरती मातंग समाजाचा प्रचंड प्रमाणामध्ये अबकडई आरक्षणासाठी, अनुसूचित जातीच्या अबकडई वर्ग वर्गीकरण आरक्षणासाठी भव्य जन आंदोलन पार पडले. त्यामध्ये त्यांनी आश्वासन दिले, परंतु आगामी काळामध्ये स्थानिक रो लोकाधिक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि नगरपालिकेच्या निवडणुकाही येत आहेत. नेमका आगामी काळामध्ये याचा फायदा कोणत्या पक्षाला होईल हे पाहावे लागेल. बी पी एनसाठी मंत्रालयाहून रमेश डोंगरे.